यंदा 30 एप्रिल 2025 ह्या दिवशी चैत्र महिना, चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा आहे आणि चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून मग आपलं मराठी नवीन वर्ष सुरू होतं. त्याच्याच बरोबर तुम्हाला माहिती आहे की संपूर्ण 4 नवरात्र असतात. 2 गुप्त नवरात्र असतं आणि शारदीय आणि चैत्र नवरात्र आपण साजरी करत असतो. यंदा आपण 30 तारखेलाच जो काही चैत्र नवरात्र उत्सव आहे त्याची सुरुवात होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये चैत्र नवरात्र किंवा रामनवरात्र आणि गुढीपाडवा हे तीनही सण बरोबरच सुरू होणार आहे किंवा येणार आहे. आपल्याला महिलांनी आपल्या घरामध्ये काय बदल करायचे आहे अतिशय महत्त्वाची माहिती आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी ज्या पद्धतीने इंग्रजी नवीन वर्ष आपण थाटामाटात सुरुवात केली त्याच पद्धतीने मराठी नवीन वर्ष सुद्धा आपल्याला तेवढ्याच उत्साहाने साजरी करायचा असतो. आता साजरी करणं म्हणजेच काय, तर आता गुढीपाडवा असल्यामुळे बरेच लोक खरेदी करत असतात, प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने खरेदी करत असतो. पण चैत्र नवरात्र आपण फक्त आणि फक्त शारदीय नवरात्र साजरी करत असतो, पण चैत्र नवरात्र सुद्धा तेवढीच महत्त्वाची मानली गेली जाते, कारण आपलं कुळाचार कुळधर्म सुद्धा ह्या महिन्यात केले जातात. त्याच्याबद्दलची माहिती आपण नंतर बघूया. आता आपण महिलांनी आपल्या घरात काय बदल करायचे आहे, ज्या पद्धतीने शारदीय नवरात्र उत्सव जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच चैत्र नवरात्र उत्सव सुद्धा महत्त्वाचा आहे. आता ह्या चैत्र नवरात्रीच्या कालावधीमध्ये सेवा, त्याच्याबरोबर देवीची ओटी भरणं, कुळाचार कुळधर्म या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. पण ह्या करण्याच्या आधीही आपल्या घरात काही आमूलाग्र बदल करणंही तेवढंच महत्त्वाचं असतं. सुरुवात करूया देवघरापासून. आता देवघर म्हटलं तर प्रत्येकाच्या घरात वेगवेगळ्या प्रकारचे देवघर आहे. काही घरात छोटे आहे, काही घरात आपल्या घरात जागा नाही आहे म्हणून काही लोकांनी वरती भिंतीला देवघर चिटकवलं आहे. आता प्रत्येकजण यथाशक्ती यथाभक्ती करत असतं, ते चुकीचंही बरोबर आहे, कारण आजकाल छोट्याशा घरामध्ये सगळंच मॅनेज करणं शक्य होत नाही. मग काही लोक भिंतीवर देवघर चिटकवतात. आता हे प्रत्येकाचा श्रद्धेचा भाग आहे, खरं तर ते चिटकवू नये का, पण जर जागा नाही तर मग अशा बाबतीत लोकांनी काय करावं ना. आता देवघराला जर सुरुवात केली तर सगळ्यात आधी आपण चैत्र नवरात्री साजरी करणार आहोत तर आपलं घरही तेवढं पावित्र्य, आपल्या घरातही तेवढी सकारात्मकता असणं महत्त्वाचं आहे. तुमच्या घरात देवघर, बऱ्याच कमेंट्स येतात की ताई आम्हाला देवाचे टाक बनवायचे आहे तर आम्ही कधी बनवू किंवा कधी आणू. तर बघा, तुम्हाला जर देवतांचे कुळदेव कुळदेवांचे टाक बनवायचे असेल तर तुम्ही आत्ता बनवायला दिले तरी चालेल. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही ते आणू शकता आणि नंतर त्यांची प्राणप्रतिष्ठा करू शकता.
ज्यांच्या घरात टाक आहे, तुमच्या अडचणी, लई सेवा केली, खूप हे केलं, खूप ते केलं, पण अनुभव येत नाहीये किंवा अजून समस्या वाढताय. मी नेहमी म्हणत असते, तुमचे टाक एकदा तुम्ही तपासून बघा. टाक म्हणजे काय आता सगळ्यांना माहिती आहे की आपण आपले कुळदेव, कुळदेवी आणि भैरोबाचे टाक, अजूनही काही टाक असतात जे तुम्हाला ठेवायचे असतात, तर हे टाक एकदा चेक करायचे, कारण अर्थात त्याला ती चांदीचा पत्रा असतो आणि कधी कधी त्याला माशी लागते, त्या टाकांना माशी लागते. आता माशी लागणे म्हणजे काय, कधी कधी तो जो काही पत्रा आहे तर तो थोडासा निमुळता होतो, तो थोडासा खराब होतो. म्हणजे जेव्हा आपण देवांना स्नान घालत असतो, त्या टाकावर अंघोळ आपण त्या टाकाला अंघोळ घालत असतो, तेव्हा आपल्याला ते जाणवतं की ते पाणी आत शिरतंय, म्हणजेच काय, देवाला माशी लागणे. आणि हा प्रकार घडत असल्यामुळे सेवेचं फळ मिळत नाही किंवा त्याने खूप जास्त प्रमाणात दोष लागत असतात. म्हणून जवळच्या केंद्रात जाऊन तुमचे देव दाखवा. जेव्हा आपण केंद्रात जातो प्रश्नोत्तर करायला, आधी आपले देव बघितले जातात. तुमच्या घरातले देव व्यवस्थित आहे का, जर देव चुकीचे असेल तर बऱ्याच काही अडचणींना तुम्हाला सामना करावा लागतो. म्हणून तुम्हाला नवीन देव करायचे असेल किंवा अगदी नवीन फोटो मूर्ती असेल तर ते करा. काही काही ठिकाणी इतके देव असता, म्हणजे असं बोलू नये, पण देवघरात इतक्या प्रकारचे फोटो एकाला एक चिटकून ठेवलेले असतात आणि ते फोटोसुद्धा खराब झालेले असतात. मी नेहमी म्हणते, जर खराब फोटो असेल तर ते व्यवस्थित काढा. आता फोटो कुठे ठेवणार हा सुद्धा मोठा प्रश्न पडतो. मग तुमच्याकडे जर जागा असेल किंवा तुमची कुंडी असेल तर त्या फोटोची छानपैकी घडी घाला आणि त्या फोटो तो जो काही देवाचा फोटो आहे तो तुम्ही मातीमध्ये टाकू शकता. आपली धरती माता सगळं काही स्वीकारत असते, म्हणून त्या मातीमध्ये त्या गोष्टी तुम्ही जरी टाकल्या मग ते खत म्हणून त्याचा वापरही करता येईल. म्हणून तुमचे देव आधी तपासा आणि खूप जास्त प्रमाणात नकारात्मकता येते. दुसरा आहे आपला मुख्य दरवाजा. मुख्य दरवाजावर जेव्हा आपण मुख्य दरवाजा लावतो किंवा घरातला कुठलाही दरवाजा लावतो तेव्हा असा चर्र आवाज येतो दार खोलताना किंवा दार लावताना. आता ते बदला मी असं नाही म्हणत आहे, पण हो त्याच्यात तुम्ही तेल टाका, अगदी बाजारात किंवा घरातलं जरी तेल टाकलं तर तरी सुद्धा तो आवाज थांबेल. याने तुमचा राहू खराब होतो. जेव्हा तुम्ही असं दरवाजा, आपण जेव्हा दरवाजा लावताना असा चर्र आवाज येतो. स्वतःचं घर असो भाड्याचं घर असो, हे तुम्हाला उपाय करणं आहे आणि याला काही काही खूप खर्च पण नाही. घरातलंच तेल लावायचं की ॲटलिस्ट त्याचा आवाज तरी येणार नाही. दुसरं महत्त्वाचं उमरा. उमरा जेव्हा तुम्ही करता तर काही काही बऱ्याच वेळा कमेंट्स की ते आमचा उमराला जरा तडा गेला आहे, मग काय करू, तर तो तुटलेला उमरा आपल्या घरात आपण ठेवू शकत नाही. आता मार्बलचा आहे, जर तुम्ही स्वतःच्या घरात असेल तर तुम्ही तो बदलू शकता, पण जर तुम्ही भाडेतत्वावर असाल तर तुम्ही ह्या गोष्टी नाही करू शकत. मग जसं असेल तसं स्वीकारावं. जर तुटलेला असेल तुमच्या स्वतःच्याच घराचा तर नक्कीच तो बदलावा. सगळ्यात आधी आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर चप्पलांच्या रांगा असतात. खरं तर चप्पल ही दरिद्री असते मैत्रिणींनो, मी नेहमी सांगत असते. आता चप्पलांची काही काही महिलांना किंवा काही काही घरात खूप क्रेज असतं, मग शूज, 4-5 प्रकारचे सँडल, 4-5 प्रकारचे शूज एवढे असतात की माणूस एक आणि त्याच्या 10-10 चपला, जेवढ्या चपला वाढवतो तेवढी दरिद्री वाढवती. आपल्याला जेवढ्या गरजेच्या वस्तू आहेत तेवढ्याच घ्याव्या. हौस आहे म्हणून कुठल्याही गोष्टी करू नये. आणि मग तुम्ही वारंवार त्या चपला घेता आणि अगदी तुटलेल्या चपला असतात तरीही त्याचा साठा केलेला जातो, कारण कोणी बघत नाही. म्हणून आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर तरी चपला येणार नाही, कारण जे काही करतो आपण ते लक्ष्मी प्राप्तीसाठी करत असतो. लक्ष्मी माझ्या घरात यावी म्हणून आपण देवघर सुशोभीकरण करतो, मुख्य दरवाजा सुशोभीकरण करत असतो, मग त्याला धूप दीप अगरबत्ती दिवा लावणं या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. पण कावर करत असतो? लक्ष्मी आपल्याकडे यावे. पण तुम्हाला कळतंय का की ह्या जर चपला तुम्ही घराच्या बाहेर ठेवल्या तर याने कशी लक्ष्मी, याने लक्ष्मी कधी येणार नाही. आणि विष्णू पुराणामध्ये सांगितलं आहे की दिवसातून 7 वेळा माता लक्ष्मी तुमच्या दारात उभी असते. पण ह्या सगळ्या काही प्रकरणामुळे ती घरात येत नाही. आणि खरंच तर आपल्या घरातली कुलस्त्री आपली लक्ष्मी आहे. तिला जपणं, तिचा मान सन्मान करणं आणि तिन्ही घरच्यांचा मान सन्मान करणं तेवढंच महत्त्वाचं असतं. असो. आता दुसरं, चैत्र नवरात्र आहे, अर्थात सेवा काही ठिकाणी घटस्थापना सुद्धा केली जाते, सेवा अर्चा होणार आहे. तर आपणही आपला किचन ओटा किंवा आपलं किचन अर्थात स्वच्छ करणं, भांडी घासणं आता बऱ्याच घरात सुरू झालं असेल. आणि तसं पण उन्हाळा असल्यामुळे आपण वाळवणीचे पदार्थ करतच असतो, मग ते त्या पदार्थासाठी जागा मिळावी म्हणून आपण डबे घासणं हा सगळा प्रकार होतच असतो आपला. म्हणून तुम्हीही तुमचं किचन ओटा स्वच्छ करावं. जेव्हा तुम्ही वाळवणीचे पदार्थ करत असता तेव्हा जुने पदार्थ असतात, म्हणजे चकल्या, पापड्या, कुरडया ह्या सगळ्या एकदा तपासून बघा त्या चांगल्या आहे का. जर त्या चांगल्या असेल तर त्याला ना ऊन दाखवा, ते खराब झाले असेल तर तुम्ही ते टाकून द्या. त्याच्याबरोबर घरातील लोणचं आपण जून जुलैमध्ये लोणचं करतो, महिनाभर खातो, नंतर त्या बरणीकडे कोणी बघतही नाही. लोणचंसुद्धा खराब होणं किंवा खराब असेल तर ह्यासुद्धा गोष्टी घराच्या बाहेर काढा. आपल्या घरात चिरलेल्या वाट्या, डिशा असतात किंवा कपबशी असतात, हे सुद्धा खराब असतात, ह्या सुद्धा घराच्या बाहेर काढा. आता हे सगळं घराच्या बाहेर काढून तुम्ही करोडपती होणार आहे मी असं अजिबात म्हणणार नाही, पण हो, आपल्याला चैत्र नवरात्रीमध्ये कुळधर्म कुळाचार करायचा आहे, आपल्या त्याच्याबरोबर मराठी नवीन वर्षाचं पण स्वागत करायचं आहे. तर घर छोटं जरी असलं पण ते प्रसन्न असणं ना तेवढंच महत्त्वाचं आहे. आता काही जणांचे पेपर संपले आहे, काही जणांचे पेपर सुरू आहे. पेपर संपल्यावर असं तर वर्षभर घरात प्रत्येकाच्या घरात सिस्पेन्सिल, खोडरबर, शार्पनर ह्या गोष्टी इकडे तिकडे पडलेल्याच असतात. पण आता मुलांचे पेपर संपलेले आहेत, त्यांना थोडंसं शिस्त लावण्याचं काम आपलंच आहे. आमच्यावरनं सांगते, कुठेही वस्तू कधी जागेवर राहत नाही, मग ते प्रत्येक वेळेस सांगावं लागतं. आता सुट्ट्या लागल्यावर मुलांना पण जी वस्तू, जे काही पुस्तकं ह्या कामाची नाही आहे ते बाजूला काढा, ज्या कामाच्या आहेत त्या व्यवस्थित तुम्ही त्यांना सांगा की व्यवस्थित ठिकाणी त्या गोष्टी ठेवून द्या, त्याच्या काही वस्तू आहेत त्या ठेवाव्यात की जेणेकरून बघायलाही छान वाटतं. आणि आता नवरात्र उत्सव आला आहे तर आपण सगळेजण एकदम धूमधडाक्यात सेवाही करणार आहोत. मग त्याच्यासाठी ही घरातली नकारात्मकता बाहेर काढणं आणि व्यवस्थित ठेवणं हे महत्त्वाचं आहे. पडदे किंवा बेडशीट किंवा खोळ, म्हणजे आपण ज्याला गादीची खोळ, आमच्या गावाकडे त्याला खोळ म्हणतात, गादीला आपण जे साडीचं कवर लावतो त्याला खोळ म्हणतात. तर ह्या सुद्धा गोष्टी स्वच्छ कराव्यात, कारण ह्या गोष्टी स्वच्छ केल्याने अर्थात घरात नकारात्मकता नाही राहत. स्वच्छ करा म्हणजे त्या काय फेकून द्या असं नाही म्हणत आहे, त्या स्वच्छ करून नवीन बेडशीट तुम्ही टाकावं. आता बघा चैत्र पाडवा आपला चैत्र महिना गुढीपाडवा संपला की लगेच रामनवमी येते, त्याच्याबरोबर येते ते चैत्र पौर्णिमा येते, कुळाचार कुळधर्म करायचा असतो, त्याच्याबरोबर लगेच स्वामी पुण्यतिथी सुद्धा आहे, गुरुचरित्राचं पारायण, बऱ्याच काही गोष्टी आहे. मग त्याच्यासाठी तुम्ही जे काही अंथरूण पांघरुणाचे कपडे आहे ते सुद्धा स्वच्छ करावे. आता ऊन इतकं सुंदर आहे, एवढं कडाक्याचं ऊन आहे की ते एका तासात सगळे आपले कपडेही वाळून निघतील. ह्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही जर व्यवस्थित आपल्या घरात केल्या तर नक्कीच घरात सदैव सकारात्मक ऊर्जा आपल्याला ती प्रदान करत असते. तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत ज्या तुम्हाला करायच्या आहेत. काही घरात खूप छान संस्कृती जपली जाते. तुम्हाला माहिती का, चैत्र पाडवा किंवा मराठी नवीन वर्ष तर देवांसाठी वस्त्र घेतले जातात. आपण बघा देव स्वच्छ करताना जे लाल रंगाचे वस्त्र असतात आपले, लाल रंगाचे नाही का, देवांचं आसन किंवा देव स्वच्छ केल्यावर देवाचं वस्त्र असतं ते, तर ते वर्षभर वापरून ते अर्थात खराब होऊन जातं, मग त्याचा कलर हळूहळू डाऊन होतो. तर ह्या चैत्र पाडव्याला तुम्ही आवर्जून तुमच्या देवघरातले ते वस्त्र असेल ते काढा आणि जर ते खूप खराब वर्षानुवर्ष जर तुम्ही वर्ष वर्षभर आपण एखादा ड्रेस तरी वर्षभर वापरतो का सांगा बरं, रोज रोज ते घालतो का आपण? तर देवांचं पण त्या बाबतीत आहे. आता याला काही लाख रुपये लागतात अजिबात नाही. देवाचं वस्त्र घ्यायला गेले तर तुम्हाला 50 रुपयात किती मोठा कापड येईल, तो कट करून तुम्ही वापरू शकता. पण जे काही जुने वस्त्र आहे ते कृपया निर्माल्यात टाकायचे नाही. देवाचे वस्त्र खूप मोठ्या कमेंट्स की ताई देवाचे वस्त्र कुठे ठेवायचे, ते निर्माल्यात टाकायचे नाही किंवा ते वाहत्या पाण्यात पण टाकायचे नाही. तुम्हाला स्वतःचं घर स्वच्छ करण्यासाठी ह्या निसर्गाला जपणंही तेवढं महत्त्वाचं आहे, म्हणून वाहत्या पाण्यात टाकू नका, कारण अर्थात ते दूषित होऊन जातं. मग काय करायचं आता त्या कपड्याचं काय करायचं, काही फाडून तर कुठे ठेवू शकत नाही. मग तुम्ही काय करू शकता बघा, तुमच्या आसपास जर जागा असेल ना तर छोटासा खड्डा करायचा आणि त्या खड्ड्यात ते वस्त्र आहे ते टाकायचं असतं. मी सुरुवातीला सांगितलं की धरती माता आपलं सगळं स्वीकारत असते, जिने आपलं सगळं काही दिलं आहे ते आपलं तिने दिलेली गोष्ट ती स्वतः स्वीकारत असते. आणि म्हणूनच आपण म्हणत असतो की बाबा खूप मोठा झालाय पण तुझे पाय जमिनीवरच ठेव. त्याचं कारणच हे असतं की धरती माता तुम्ही जशी आहात, तुमच्याकडे काही नसतं तरी ती तुम्हाला स्वीकारते आणि तुमच्याकडे खूप काही असल्यावरही ती तुम्हाला स्वीकारते. म्हणून ह्या गोष्टी म्हटल्याच जातात. म्हणून त्या जमिनीत जागा असेल किंवा अगदी कुंडी असेल तर त्या मातीमध्ये तुम्ही हे वस्त्र टाकू शकता, काही होत नाही. पण इकडे तिकडे टाकू नका, कारण वर्षभर तुमच्या देवाचं स्नान घातल्यानंतर त्या वस्त्राने तुमचे देव स्वच्छ केले जातात.
आता माझ्याकडे पण जे काही महाराजांचे वस्त्र आहे ते मी असंच करते की आमच्या आता मी गावाला गेल्यावर, माहेरी गेल्यावर शेतच शेत आहे, मग तिथे मी टाकून देते त्या शेतामध्ये की व्यवस्थित राहतं. इथे शहरात नाही आहे किंवा अगदी मंदिराच्या बाहेर जर जागा असेल, कुठेही असेल तर तुम्ही टाकून देऊ शकता. आता फ्लॅट सिस्टीममध्ये जागेचा फार अभाव येतो आपल्याला, मग तुमच्याकडे जर कुंडी असेल तर कुंडीतही तुम्ही टाकू शकता किंवा अगदी तुम्ही तुमच्या गावाला गेल्यावरही तुम्ही ठेवू शकता. तर हे काही बदल आहे जे करायचे आहे. गुढीपाडवा हे चैतन्याचं, मांगल्याचं प्रतीक आहे. भले तुम्ही खरेदी करा नका करू, पण ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर नक्कीच आपण सगळेजण, सगळे मराठी माणूस धूमधडाक्यात नवीन वर्षाचं स्वागत करणार आहोत. पण त्याच्या आधी ह्या काही ज्या काही गोष्टी आहेत त्या घराच्या बाहेर काढणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर चला आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.